पुणेकरांची दिवाळी होणार आता खर्चिक. हो, दिवाळीपूर्वी दोन ते तीन दिवसांदरम्यान महामंडळाच्या संपूर्ण गाड्यांचे बुकिंग फुल आहे. याचा फायदा घेत खाजगी बस चालकांनी या दिवसाच्या बसेसचे तिकीट तब्बल एक दोन नाही तर तीन पटीपेक्षा जास्त वाढवले आहे. यामध्ये प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाड्यातील नागपूर, लातूर, धाराशिव, अमरावती, बीड, परभणी, नांदेड आणि धुळे या काही जिल्ह्यांचा समावेश आहे. मग शासनाचे नियम आर टी ओ कडून तोडले जात आहेत का? तर शासन नियमानुसार खाजगी बसेससाठी महामंडळांच्या भाड्यांपेक्षा जास्तीत जास्त दीडपट भाडे आकारले जाऊ शकते. मात्र सध्या खाजगी बस चालकांकडून तिप्पटपेक्षाही जास्त भाडे आकारले जात आहे. यासोबतच दिवाळी दरम्यान तिकीट दरात वाढ न करणाऱ्या आर टी ओच्या सूचनांकडेही खाजगी बस चालकांकडून दुर्लक्ष होत आहे. मग यासाठी तुम्ही काय कराल? तुम्ही बस बुक करत असाल आणि तुमच्याकडून जास्त पैसे आकारले जात असतील तर तुम्ही यासंबंधी तक्रार करू शकता. यासाठी तुम्हाला आर टी ओच्या आठ दोन सात पाच तीन तीन शून्य एक शून्य एक या क्रमांकाशी संपर्क साधावा लागेल. या नंबरवर रिक्षा, कॅब आणि खाजगी बस चालकांची तक्रार केली जाऊ शकते. ही जर माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका.